नमस्कार, मी अजय बाळकृष्ण गायकवाड, माझ्यासोबत प्रशांत गायकवाड. आज आम्ही दोघं गावात फिरायला आलो आहे, पाचेगाव खुर्द मिसाळवाडी. तर ही आजी आमची मस्तपैकी चालली आहे मस्त बाजार घेऊन. तर आजी दमान दमान चालली. हे आमचे दुकान गावातले. आज आम्ही पूर्ण आमच्या गावाचं दर्शन करणार आहे. एक ना एक स्पॉट आम्ही आज दाखवतोय पाची गावातलं. आजोबाचं टायमिंग झालं, आता मस्त आजोबा घरी जाऊन चाय पिणार आहेत. हॅलो, तर आजोबा चालले आहेत घरी. तर आम्ही आता आलो आहे चांदणी नात करता या लागतं आहे चांदणीवर. आमच्या भागात टॉपचा विषय म्हटला तर चांदणी हॉटेल एक नंबर. कधी या. मालक व्हेज नॉनव्हेज दोन्ही, मालक एक नंबर आहे.
नॉनव्हेज दोन्ही.
तर आता मी करामत करणार आहे मस्तपैकी, तुम्हीच बघतालच 2 मिनटात. तर आता मी काय करामत केली आहे, चालत्या गाडीतनं क्रॉस केला आहे आम्ही, डायरेक्ट गाडी उचलून घेतली. आणि हा मी अजय गायकवाड काय करेल त्याचा नेम लागत नाही, काय करावं आता, कधी फिरावं, म्हणून आम्ही इथनंच दादांनी मी गाडी उचलून ठेवले. तर आमचे मोठे बंधुराज आणि मी आज काय सोडत नसतो. आता आमचा इथलं मस्तपैकी उड्डाण पूल तुम्ही बघा कसला भारी आहे आणि कसलं मजा येते. तर आमच्या इथला हा बोर्ड आहे बघा, इकडं पाचेगाव खुर्द, नलवडेवाडी आणि सरळ सांगलीला जाण्यासाठी मस्तपैकी. तर तुम्ही 2 मिनटं रस्ता बघा, सिनेमॅटिक सीन.
ओढलावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने तीरटाची
हा मस्त आता सनसेट झालेला आहे आमच्या गावचा. तर विषय असा आहे की आता मी फिरतोय मस्त गाव. आता ही जी दिसते शिमला मिरचीची लागण झालेली आहे आमच्या इथं. आणि आता नवीनच आमच्या गावातले सुशांत घुले यांनी जे कृषी केंद्र चालू केले ते बघा तुम्हाला दिसते पुढं. तर कृषी केंद्राला तुम्ही अवश्य भेट द्या अशी माझी नम्र विनंती आहे सर्वांना. तर आमच्या गाव एक नंबर गाव आहे. हा जो दिसतोय ब्रिजवरनं नजारा मस्तपैकी आमच्या गावचा. तर तो पुढचा जो टपरी दिसते, तो जो रस्ता आहे तो आमच्या गावात मेन जायला रस्ता आहे. इकडनं मेन आमच्या गावात जायला रस्ता आहे. तर मी घेऊन जाणार आहे तुम्हाला सगळं गावचा. आज बाजार आहे मस्तपैकी, दाखवतो तुम्हाला कसं आहे आमचं गाव. चला, याच गोष्टीवर तुम्ही आमचं गाव बघून घ्या. तर आता आम्ही इथं थांबलो एक 2 मिनटासाठी, गाव दाखवायचं आहे म्हणून. तर हा जो मेन रस्ता देतो हा डायरेक्ट आमच्या घरापाशी जातो शेवटपर्यंत. तर आम्ही आता मस्तपैकी पेट्रोल टाकून घेऊ, नाही तर ढकलायची वेळ येईल आमच्या दोघांना. तर आता इथं आमच्या
आ?
आ, ई, उ, ए. हे आ అంటే అమలాపురం, ఆ అంటే ఆహాపురం, ఈ అంటే ఇండియన్ रिदम, ఈలు ఈలు करके आज नाचेंगे हम. हे ఆ అంటే అమలాపురం, ఆ అంటే ఆహాపురం, ఈ అంటే ఇండియన్ रिदम, ఈలు ఈలు करके आज नाचेंगे हम. ऊ అంటే उड़ा शरम, ऊपर उठा कदम, ये అంటే एक है जन्म, ऐश की दुकान पे तू आजा सनम. मन मेरा मेहंदी कली, उम्र मेरी 18 होने चली, हटा दे छिलका तू मेरे दिल का, खा ले मूंगफली. है मीना है नाम, मैं हूँ एटम बम, आजा करे तेरा राम पम पम. मीना है नाम, मैं हूँ एटम बम, आजा करे तेरा राम पम पम. हे आ అంటే అమలాపురం.
विषय असा आहे की इथं पहिली कमान होती हायवे व्हायच्या आधी, तर ती कमान आता काय राहिली नाही आणि ती दिवस पण आता पहिल्यासारखी राहिली नाही. ते माणसं बिनसं बनायला गेले तरी आमचं गावात आता सगळीकडे डेव्हलपमेंट झाली आहे बऱ्यापैकी. पहिली एक दोन दुकानं असायची, आता डेव्हलप झालं आहे. ही गावची आमची गर्दी, ट्रॅक्टरवाला चालला आहे आबा मस्तपैकी शर्ट घेऊन. आमच्या इकडचा नियम आहे, 5 वाजले की शर्ट डायरेक्ट घरात, मस्तपैकी चाय काय प्यायचा, निवांत बसायचं, विषय करून चालत नाही दादा. तर विषय आता पुढं जो दिसतोय ना, तर बाजार आहे, तिथं बाजारपेठ आहे. आमच्या गावामध्ये मंदिरांची कमी नाही, भरपूर मंदिर आहेत आमच्या गावामध्ये. तर आम्ही एक एक मंदिर तुम्हाला दाखवणार आहे. तर विषय असा आहे, आमचं सगळे दुकानांचं कॉम्प्लेक्स आहे मोठं, सर्व दुकान मेडिकलपासनं डॉक्टर. हे आमच्या इथं मंदिर आहे. हे आमची बाजारपेठच्या आता सुरुवात झाली. आता या बाजारपेठ म्हटल्यानंतर माणसांची काय कमी नाही, सगळंच सुट्टी नाही, सगळं सामान किराणा मालापासनं तर चिकन, अंडी, मटण, मासा सर्व आमच्या बाजारात भेटत आहे. तर तुम्ही भेट द्या अवश्य. बघा आमच्या बाजारात आता सगळे म्हातारी कोतारी सगळी माणसं, तरणी पोरं बिरं, बाजार म्हटले की सगळे येणार म्हणजे येणार. आमचा हा बाजार सरासरी एक 12 वर्षापूर्वी चालू झालेला आहे. ह्याच्या आधी सगळे आम्ही हातीतमध्ये जात होतो बुधवारच्या बाजारला. तर विषय असा आहे, तर आमचा असा छोटासा बाजार आहे, तो आता संपलेला आहे. हे शेवट चिकन अंडी मटण आपलं शेवट एका कोपऱ्यावर असते. तर अशा टायमा प्रकारे तो पोरगा बघा कसा पळतोय. तर आमचा बाजार संपलेला आहे. तर हे आमच्या वस्तीचं गल्ली गल्ली आता आम्ही दर्शन करणार आहे. डॉगेश भाई बघा, डॉगेश भाई सुट्टी देत नाही डॉगेश भाई. हे आमच्या आता बसायला बाकडे इथे केलेले आहेत.
भागाची माहिती.
अशा प्रकारे हा आमच्या परिपूर्ण गावाची आज माहिती आम्ही तुम्हाला देणार आहे. तर आम्ही जरा गाडी पळवत आहे, कारण की आम्हाला पण उशीर झाला आहे, घरी जायचं आहे. तर हे आमचे असे रस्ते, रस्त्यात खड्ड्यात खड्ड्यात रस्ते, काय करावं, ॲडजस्टमेंट करायला लागते, सरकार आपले. तर विषय असा आहे की आमच्या एवढ्या इलेक्शनमध्ये या मागच्या पंचवार्षिकमध्ये बिनविरोध सरकार आमचं तयार झालेलं आहे. तर चांगलंच झालं आहे मी तर म्हणतो, कारण की बिनविरोध झालं आहे तर म्हणजे बरंच आहे, म्हणजे की एक प्रकारे चांगलंच आहे. पण मी विनंती करतो जे आमच्या आता सरपंच असतील त्यांना की जरा रस्त्याचं पण तुम्ही काम करून घ्या. इथं आता
हां, बरोबर आहे.
हे आमच्या गावाचे आता आम्ही पोस्ट ऑफिसपाशी पोचणार आहे थोड्याच वेळात. तर हे आम्ही जे लेफ्ट साईडला दिसते ते आमचं पोस्ट ऑफिस आहे आणि हा आमच्या जे राईट बाजूला आहे राईट.
हे आपले हनुमान मंदिर आहेत. हनुमान मंदिरला लागूनच आपली ग्रामपंचायत आहे. चला, आपण ग्रामपंचायतीचं रंगकाम चालू आहे, त्याच्यामुळे ग्रामपंचायत बंद आहे 2 दिवस झाले. आता या गल्लीत असा विषय आहे की माणसं कमी आणि रोड चांगला आहे आणि पलीकडच्या गल्लीत माणसं जास्त आणि खड्डेच जास्त, रोड खराब आहे.
खड्ड्याचे
तरी ह्या गल्लीसारखा रोड पलीकडे पण करून घ्यावे अशी आमची नम्र विनंती आहे. सरपंचांना सांगण्यात येते. आपल्या गावाचा विकास हाच आपला विकास आहे.
अशा प्रकारे आमच्या गावची परिपूर्ण रेषा आम्ही सांगितली आहे. तर विषय आता
नंतर बोलू की.
तर विषय असा आहे, आता आमच्या गावात 2 सलून आहेत. आम्ही आता जाणार आहे त्या ठिकाणी थोड्याच वेळात. तर दोन्ही उत्तम प्रकारे काम करत आहेत त्या गावामध्ये. तर अशा प्रकारे आमच्या गावाची मेन जी गावठाण आहे तर अशी रूपरेषा आहे. तर आता आम्ही खेड्यावाड्यातनं आम्ही जाणार आहे, म्हणजे आमचे नलवडे वस्ती तिकडे आम्ही थोड्याच वेळात जाणार आहे. सर्वप्रथम नलवडेवाडी, मिसाळवाडी, पुन्हा गायकवाड वस्ती. तर अशा प्रकारे आमची रेषा आता पुढील राहणार आहे. तर ही आमच्या गावातली शाळा आहे. तर अशा प्रकारे आमच्याकडून एक गल्ली राहिलेली आहे. तर आम्ही पुन्हा एकदा रिटर्न येऊन आलेलो आहे इथं. तर विषय असा आहे की
झालो तुझ्यावर फिदा.
DJ Ganesh Ganesh Babar Babar.
V S S.
झालो तुझ्यावर फिदा ग पोरी, झालो तुझ्यावर फिदा, झालो तुझ्यावर फिदा ग पोरी, झालो तुझ्यावर फिदा. तुझं न माझं झिंगाट जमले, जाहीर कर एकदा. तुझं न माझं झिंगाट जमले, जाहीर कर एकदा.
पुन्हा एकदा आम्ही फिरून हनुमानाच्या मंदिरापाशी आलेलो आहे. तर तीन रस्ते आहेत हनुमानाच्या मंदिरापाशी येण्यासाठी, ते आम्ही परिपूर्ण कव्हर केलं आहे आमच्या चॅनलवर. तर आम्ही आता सरळ आता थेट आम्ही वाड्या नदीपाशी आम्ही जाणार आहे. तर तुम्ही बघा आमच्या नदीपाशी, नदी कशी आहे आमची मस्तपैकी. नदीपाशी जाण्यासाठी हा जो रस्ता आहे तो जरा खडकाळ आहे, तरीसुद्धा खड्डे भरपूर आहेत. तर आम्ही जात आहे. तर नदी आमची आजोबा बहुतेक टँगो मारायला चाललेले दिसतात. डॉगेशभाई तर काय जिथं जाईल तिथं डॉगेश भावाचा दरारा आहे आमच्या इथं, नाद करता काय. तर हे आमची नदी आहे. नदी म्हणजे नदीच म्हणायची, वडा नदी आहे तशी, पण कालांतराने ते वडा झालेला आहे. तर हो, पाणी बऱ्यापैकी आता पाऊस तर काय नाही आमच्या इथं, पण तरीसुद्धा चाललं आहे. तर हा आम्ही दोघं बंधुराज, तर मी बसलो आहे पुढं आणि आमचे मोठे बंधुराज मागणं आम्हाला मार्गदर्शन करत आहे. मार्गदर्शनाशिवाय ह्या जगात कुठलीही गोष्ट होऊ शकत नाही. तर दादाचं मार्गदर्शन नेहमीच असते. तर असू द्या, विषय असा आहे की आता आम्ही बऱ्यापैकी झालेले आहेत. आम्ही नलवडे वस्तीवर, म्हणजे अर्थात आमचा जे आजोबांचे शिक्षण, म्हणजे आमच्या आजोबांची पहिली ती दुसरी मी झालेली आहे. तर आम्ही थोड्याच वेळात आमच्या शाळापाशी जाणार आहे. तर अशा तऱ्हेने इथं एक पोल्ट्री फार्म आहे. म्हणजे आमच्या इकडे पोल्ट्री फार्म बऱ्यापैकी आहे, ती माणसं करतात, म्हणजे की काही ना काही केल्याशिवाय पर्याय नाही. पोल्ट्री फार्म, शेती, शिमला मिरची, केळं, डाळिंब, पुन्हा पेरू, काही ना काही उद्योगधंदा आमच्या इथं चालूच असतो, बऱ्यापैकी करतात माणसं. तर खड्डा रस्त्याचं आमच्या इथं परिपूर्ण काम झालेलं नाही आहे, तरीसुद्धा मी पुन्हा एकदा विनंती करतो आमच्या सरपंचांना, नम्र विनंती की तुम्ही एकदा स्वतः लक्ष द्या, कारण खड्डे भरपूर आहेत. खेड्यावाड्यातले रस्ते आहेत, ती जाण्यायेण्यासाठी भरपूर कसरत करायला लागते भरपूर. जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांनाही बऱ्यापैकी त्रास होत आहे. तर अशा तऱ्हेने आम्ही आता मिसाळवाडी अर्थातच तर ही आमची मिसाळवाडी आहे. तर विषय कसा आहे तर भरपूर घरं आहेत इथं, बऱ्यापैकी वाडी आहे मस्त. तर ही जे उजव्या बाजूला आमच्या आजोबाची शाळा आहे. तर आजोबा आमची पहिली शिकलेले आहेत, पण भरपूर झाली त्या काळात, पहिली म्हणजे भरपूर झाली.
दुसरे रे दुसरे.
दुसरी, हां सॉरी क्षमा असावी, दुसरी शिक्षण झालेलं आहे. आमच्या आजोबाचे शिक्षण दुसरीपर्यंत झालं आहे आणि त्या आजोबाच्या शिक्षणामुळं जो शाळा सोडल्यास दाखला असतो तो आमच्या भरपूर महत्त्वपूर्ण झाला आहे, कारण की आमच्या जातीच्या दाखल्यासाठी उपयुक्त झाला आहे. तर आजोबाचा जो दाखला आहे तो 1967चा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. तर अशा तऱ्हेने आम्ही आमच्या आता वस्तीकडं जाणार आहे थोड्याच वेळात. तर इथं बऱ्यापैकी गर्दी जमली आहे. इथं पण एक डॉगेश बाय आहे, तो आता आमच्या मागं लागतो. डॉगेश काय कमी नाही आमच्या, डॉगेशची भरपूर आहे ती. चावला नाही कधी आजपर्यंत, काय माहीत आज ना उद्या चावेल कधी. तर तुम्ही बघून घ्या पटापट, ही आमच्या गावची घरं आहे ती. इथं पण एक पोल्ट्री फार्म आहे. तर हा आमच्या इथला पोल्ट्री फार्म आहे. पोल्ट्री फार्म आमच्यात मला वाटतं टोटल एक 3 ते 4 आमच्यातले आहेत. अनिकेत मिसाळा यांचे पण आता पोल्ट्री फार्म त्यांनी चालू केलेला आहे. तर आहेत बऱ्यापैकी आमच्या इथली घरं आहेत ती बऱ्यापैकी. तर आता आम्ही सरळ आमच्या डोंगराकडं म्हणजे गायकवाड वस्तीकडं आम्ही जाणार आहे. आमची जी वस्ती आहे ती डोंगराच्या बाजूला आहे. आम्ही गावाच्या परिपूर्ण दूर आहे. गाव एका बाजूला आणि आम्ही एका बाजूला, असे दोन टोकं आहेत आमची. ते आम्ही कधी तर जोडण्यासाठी येतो, प्रयत्न करतो. अशा तऱ्हेने हे जे आमची दाजी भरपूर स्पीडमधनं येत आहेत. दाजीला घाई झाली आहे बहुतेक. तर दाजी अशा प्रकारे गेलेत भरपूर स्पीडमध्ये, दिसलेसुद्धा नाहीत आम्हाला. तर आम्ही आता इथं आमच्या दिदीच्या घरी जाणार आहे. एक 5 मिनटं बसून पुन्हा डायरेक्ट आमच्या घरी गपचूप जाणार आहे, कारण की आमच्या काकीचे फोन भरपूर आलेला आहे. तर खरंच रस्त्याचा हा विषय बऱ्यापैकी आहे. तर.
A7. Mumbai से गई पूना, पूना से गई दिल्ली, दिल्ली से गई पटना, फिर भी न मिला सजना.
तर आम्ही आता घरापाशी पोचलेलो आहे आणि आता आम्ही नळ चालू करून घराला पाणी मारून घेत आहे दोघं, मी आणि दादा मिळून. तर थोड्याच वेळात आम्ही आता डोंगरावर जा. नमस्कार, मी अजय गायकवाड आणि माझ्यासोबत प्रशांत गायकवाड. आम्ही दोघं भाऊ भाऊ इथं आलो आहे फिरायला. तर तुम्हाला आम्ही आता माहिती सांगणार आहे सगळे, तर तुम्ही बघून घ्या ती माहिती. चला आमच्यासोबत. तर विषय असा आहे की हा रिझर्व फॉरेस्ट एरिया आहे, ह्याच्या मध्य रेषा ही, ह्याच्या पलीकडं फॉरेस्ट एरिया चालू होतो. आणि हे जे येते हे आपल्या म्हणजे division Solapur, range Sangola, round Jununi, beat Hatkar Mangewadi, village Misalwadi, cage number 16B, sorry 168A. पुन्हा जो नंबर आहे फॉरेस्ट नंबर 296 आणि जे इयर आहे ते 2024 म्हणजे 25, 2024, 2025 असं वर्ष आहे. तर अशा प्रकारे इथं कमान म्हणजे मध्य रेषा आखलेली आहे की खाजगी आणि सरकारी कोणता, तर ही रेषा तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे रेषा आहे. तर आम्ही आता सुरुवात करतो वर जायला, चला आमच्यासोबत. तर हा आमचा डोंगर आहे आबाजा. तर आम्ही इथं खेकडे पकडायला आलो. काय माहीत आज खेकड्यांचा मला वाटत नाही भेटतील. तर त्या साईडला जे दिसते ते हटकर मंगेवाडी, तो देऊळ बघा त्या आहे तो मंगेवाडी आमच्या शेजारचं गाव. गावात पूजा चालू आहे कसली, तर आवाज येतोय आम्हाला इथे. धन्यवाद.
Aniket, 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 Aniket,
अन काठीन घोंगड अरे ये ये अरे बाबा ये अन ये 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 अव काठीन घोंगड, अव अव काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की.
दिसाला या माथ्यावर, दिसाला या माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघ. आवत्या गोट महाळावर कोणी सोडून नागर, त्या गोट महाळावर कोणी सोडून नागर. येतो इसावा घटकावर, येतो इसावा घटकावर, त्यात वैरण बैला मोर, त्यात वैरण बैला मोर. त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर. कशी चालती या जर जर, कशी चालती या जर जर, पाय भासत्याची चर चर, आव पाय भासत्याची चर चर. अव कांदा न भाकर खाऊ द्या. ये शिरप्या. अरे ये अन ये, अरे ये केवढा मोठा कांदा ये, अरे ये ये येडबामू, ये येडबामू, ये येडबामू, ये येडबामू.
Repeat.
तर हातीजवळ रोडपाशी हा असा पावसाळ्यात स्पॉट आहे, धबधबा. तर आपला जो तुमचा जी गँग आहे त्या गँगसोबत तुम्ही या, पण पावसाळ्यातच या, कारण की उन्हाळ्यात काहीसुद्धा नाही, म्हणजे काही फिरण्यासारखं ठिकाण नाही आहे. तर पाण्याचा झरा भरपूर मोठा आहे, पावसाळ्यात भरपूर मजा येईल मित्रांसोबत. तर तुमच्या मित्रांना टॅग करा आणि अवश्य भेट द्या हातीजवळ रस्त्यापाशी, आमच्या पाची गावात डोंगरापाशी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.